एकक स्थानी 0 किंवा 5 असताना त्या संख्यांचा वर्ग कसा काढायचा हे आपण शिकलो. हां, पण 0 तुम्हाला काय प्रत्येक वेळेस परीक्षेमध्ये एककाच्या घरामध्ये 0 किंवा 5 अंक असणाऱ्या संख्यांचा वर्ग काढावा लागेल का? नाही, बरोबर की नाही? कोणतीही संख्या येऊ शकते, हो की नाही? मग आज आपण 0 किंवा 5 एकक स्थानी नसेल तर बाकी संख्यांचा वर्ग कसा काढायचा ते आज आपण शिकूया. आता 37चा वर्ग. आता आपण आधी 37चा वर्ग काढून बघू. 37 गुणिले 37, साती साती 49चा 9, हातच्याला 4, 7 त्रिक
49, 9, 4, 21, 25,
21 आणि 4 25, एककाच्या घरात 0, 3 साते
21,
21चा 1, हातच्याला 2, 3 त्रिक 9 आणि 2
2, 9, 11,
11, यांची करायची 9 6 3 1, 1369.
बेरीज.
आता मी याची सोप्या पद्धतीने वर्ग 37चा वर्ग एककाच्या घरामध्ये 0 किंवा 5 नसताना त्या संख्येचा वर्ग कसा काढायचा हे शिकवते. एककाच्या घरात इथे किती आहेत? 7. 7चा वर्ग लिहायचा 49. आपले 10 पर्यंत वर्ग पाठ आहेत. मी तुम्हाला सांगितलं होतं की कोणत्याही संख्येचा वर्ग काढायचा असेल तर किमान 10 पर्यंत वर्ग पाठ करून ठेवायचा. आणि 3चा वर्ग 9.
9,
इथपर्यंत समजलं?
9,
7चा वर्ग लिहिला 49, 3चा वर्ग लिहिला 9.
9,
आता इथे तुम्हाला एवढ्या याच्यामध्ये कोणत्या कोणत्या संख्या दिसत आहेत? 3 दिसतोय.
3, 7, 2,
या तीनही संख्यांचा काय करायचा?
गुणाकार.
गुणाकार. आता मला सांगा, 3 7 21 दुने
21, 42,
42, 21 दुने 42. आता एककाच्या घरात द्यायचा आधी 0 आणि यांचा गुणाकार किती आला तो लिहायचा इथे.
42,
यांची करायची बेरीज.
बेरीज.
9 आणि 0 9, 4 आणि 2 6, 9 आणि 3 सॉरी 9 आणि 4 13, 9 आणि 4 13.
9, 7, 13, 13, 13.
बघा आलं उत्तर बरोबर.
हो.
पद्धत समजली तुम्हाला?
हो.
अजून एक गणित करू आपण सुद्धा. 41चा वर्ग. आता एकाचा वर्ग
1.
1, एकाचा वर्ग 1. आता संख्या किती आली? एक अंकी, म्हणून याच्या आधी लिहायचा 0, म्हणजे ही संख्या झाली 2 अंकी. या संख्येची किंमत बदलली नाही, पण ही झाली 2 अंकी. म्हणजे इकडच्या बाजूला लिहिला की नाही आपण दशकाच्या घरामध्ये. आता पुढची पायरी काय आहे आपली? 4चा वर्ग करायचा. 4चा वर्ग, 4चा वर्ग 16, 4चा वर्ग 16.
8. 16.
आता काय करा, घरात लिहिला 0. आता पुढची पायरी काय आहे? या इथे दिसणाऱ्या संख्यांचा गुणाकार करणे. आता इथे किती काय काय दिसतंय?
4.
4 गुणिले 1 गुणिले 2, 4 1 4, 4 दुने 8.
2. 4. 8.
यांची करायची बेरीज. 1 0 1 0 8 8 6 6 6 एकाचा. आता हा 41 गुणिले 41 तुम्ही करून बघायचा आणि हा गुणाकार बरोबर येतो का बघायचा. आता याच्यामध्ये मी तुम्हाला काय सांगितलं लक्षात आलं का? जर ह्या संख्येचा एककाच्या घरातल्या संख्येचा वर्ग काढायचा असेल आणि तो वर्ग जर एक अंकी संख्या आली तर आधी काय लिहायचा? 0. आता एक संख्या तुम्ही सांगा, कोण सांगतं? हा सांग.
56.
56. आता आपण 56चा वर्ग करू. आता तुम्हीच मला सांगा बरं याची पायरी. पहिली पायरी
6.
6चा काय?
वर्ग.
6चा वर्ग, 6चा वर्ग 36.
वर्ग. 36.
पुढे
5.
5चा वर्ग, 5चा वर्ग 25.
5. 25.
पुढे काय करायचं?
5 आणि 6.
एककाच्या घरात 0 लिहायचा.
0.
आधी एककाच्या घरात 0 लिहायचा, मग करायचा ह्या तीनही संख्यांचा गुणाकार. या तीनही संख्यांचा गुणाकार 5 गुणिले 6 गुणिले 2.
2.
करा 5 6 5 6 30, 30 दुने 8.
3.
यांची करायची बेरीज. 6चा 6, 3 0 3, 5 आणि 6 11चा 1, हातच्याला 1, 2 आणि 1 3.
11.
आता हा गुणाकार तुम्ही करून बघायचा, बरोबर येतो. आणि आता मला तुम्ही 73चा वर्ग काढून दाखवायचा. कोण काढतं?
मॅडम.
चल वृषाली, या पद्धतीने काढून दाखवायचा. शाबास, व्हेरी गुड. मराठी इंग्रजी. पहिले काय केला? 3चा वर्ग, एक संख्या आली म्हणून दिला 0, बरोबर. 7 3 हा 4 मला केला. आधीच बेरीज तर कर तू. हा कर ना. आजचा आधीच कसा लिहिला तू? हा किती आलं उत्तर? जोरात बोल.
5329.
Very good. आता तुम्हाला घरचा अभ्यास. हा, 5 उदाहरणं घरून सोडवून आणायची.